नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर उन्हाळा आणि ऊन जे आहे ते भरपूर प्रमाणामध्ये पडत आहे, त्यासाठी आज आपण नैसर्गिकरित्या शरीराला थंडावा देणारं असं शीतपेय जे पारंपरिक पद्धतीने आज आपण बनवणार आहोत ते म्हणजे सोलकढी. तर सोलकढी बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक लागतो तो म्हणजे नारळ. तर नारळ घेताना कधीही अशा प्रकारचा जो नवीन नारळ असतो तो दिसायला पांढरा शुभ्र वरतून असा गोरा गोरा दिसतो तशा प्रकारचा नारळ घ्यायचा आहे. हा नारळ आपल्याला फोडून खोवून घ्यायचा आहे. तोपर्यंत इथं आपल्याला कोकम भिजू घालायचा आहे. कोकमही हा सर्वात महत्त्वाचा घटक असतो सोलकढीमधला. तर इथं कोकम घेतलेला आहे मी, ते थोडंसं पाणी घालून आपल्याला भिजत ठेवायचं आहे. जोपर्यंत आपला नारळ खोवून होतोय तोपर्यंत आपलं कोकम भिजतंय. नारळ इथं मी विळीवरती खोवून घेतलेला आहे. तुम्हाला असा जर विळीवरती खोवायला येत नसेल तर किसणीने किसून घ्या किंवा मग तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले तरीही चालतं. यामध्ये आता एक छोटा अर्धा चमचा जिरं घालून घेतलेला आहे. सोबतच इथं आपल्याला तिखटपणासाठी हिरवी मिरची घालायची आहे. तर जी कमी तिखटवाली पोपटी हिरवी मिरची असते ती घालायची आहे. सोबतच एक तीन चार पाकळ्या लसूण घालायचा आहे. आणि आपल्या सोलकढीला रंग चांगला यावा यासाठी इथं मी बीट घातलेलं आहे. बीट जरूर घाला. आणि हे सर्व साहित्य आपल्याला थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून छान बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथं मस्त असं हे आपलं वाटून झालेलं आहे. हे आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर खाली भांडं ठेवायचं आहे, त्याच्यावरती इथं मी चाळणी ठेवलेली आहे. कॉ-, कॉटनच्या कपड्यामध्येही हे गाळून घेतलं जातं, पण गाळणीमधून गाळायला मला सोपं वाटतं म्हणून मी गाळणीमधूनच गाळते, कारण गाळणीला कमी चिटकतं. हे गाळणीमध्ये सर्व घालून घेतलेलं आहे आणि स्पॅच्युलाच्या मदतीने हे अशा प्रकारे हलकं हलकं दाबून घ्यायचं आहे. वाटीने दाबलं तरीही याच्यातला सर्व रस जो आहे तो छान असा निघून येतो. हे सर्व दाबून दाबून गाळून घ्यायचं आहे आणि हा जो चोथा निघतो तो आणखीन एक वेळेला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एक ग्लासभर पाणी घालून आणखीन हा आपल्याला वाटून सेम प्रोसेस करून हे आपल्याला आणखीन गाळून घ्यायचं आहे. म्हणजे आणखीन याच्यातलं जे दूध असतं ते निघतं. तर पाहू शकता इथं आता आपली अर्धी प्रोसेस जी आहे ती झालेली आहे. मस्त अशी आपली सोलकढी इथं तयार आहे. तर जी पुढची प्रोसेस आहे तीही आपल्याला लगेच करायची आहे. तर त्यासाठी इथं आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही किती खाताय कमी जास्त यानुसारही मीठ घालायचं आहे किंवा टेस्ट करा आणि नंतर घातलं तरीही चालतं. थोडीशी बारीक चिरून घ्यायची, कोथिंबीर बारीक चिरायची आणि ती घातलेली आहे. जे कोकम आपण भिजत घातलेलं होतं ती एवढी प्रोसेस पूर्ण होईपर्यंत कोकमही छान भिजलेलं आहे. तर कोकमाला अशा प्रकारे हाताने चांगलं चुरून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातला जो रस असतो तो छान या पाण्यामध्ये उतरतो आणि मग आपल्या सोलकढीमध्येही त्याची चव जी आहे ती छान येते. तर कोकम छान चुरून घेतलेलं आहे आणि हे गाळून घालायचं आहे, म्हणजे याच्यातला चोथा जो आहे तो आपल्या सोलकढीमध्ये येत नाही, तो गाळणीवरती राहतो. तर पाहू शकता इथं आता आपलं सर्व साहित्य जे आहे ते घालून झालेलं आहे. तर आता हे छान मिक्स करायचं आहे. तर पाहू शकता मस्त असा कोकमाचा रंगही यामध्ये खूप छान असा उतरलेला आहे. टेस्ट करून बघा, मीठ आणि कोकम आपल्या आवडीनुसार इथं तुम्ही आणखीन कमी जास्त असेल तर ते वापरू शकता. तर छान मस्त अशी आपली सोलकढी आता तयार आहे. तर हिला, हिला आता आपल्याला थंड करायचं आहे. तर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये नाही ठेवलीत अशीच पिली तरीही चालतं, पण थंड करून पिल्यावर ते आणखीन छान लागते. तर नॉनव्हेजच्या जेवणानंतर सोलकढी जी आहे ती आवर्जून पिली जाते, कारण ही जेवण पचन करण्यामध्येही मदत करते. तर चला सोलकढी आता आपली इथं थंडगार मस्त अशी सर्व करून तयार आहे. वरतून एक कोथिंबीरीचं पान घातले मी छान असं गार्निशिंग करण्यासाठी. मस्त थंडगार सोलकढी इथं तयार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट नक्की करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासोबतच बेल आयकॉनवरती हिट करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात हेही मला नक्की कमेंट करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हेही कमेंट करा. आणि या उन्हाळ्यामध्ये नक्की तुम्ही सोलकढी बनवून जरूर प्या, खूप छान मस्त अशी लागते. एक वेळेला नक्की ट्राय करा. धन्यवाद.